Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. आखिल भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघ नवी दिल्ली यांच्या वतीने सोलापूर नगरसेवक रविजी (बॉस) गायकवाड यांना संविधान प्रत देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी सोलापूर अध्यक्ष राहुल गायकवाड, पुणे जिल्हा रणजित दुपारगुडे, राजपाल नागटिळक साहेब, रुपेश शिवशरण, नागेश कांबळे, पेंटर मामा, संदेश कांबळे, आदर्श कांबळे, परमेश्वर बनसोडे आदी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.